उपस्थित राहिलेल्या सर्व भाविक भक्तांचे घुमडे ग्रामस्थ मंडळाच्या वतीने प्रथमतः सहर्ष स्वागत करतो. आज मार्गशीर्ष दशमीच्या दिवशी आमच्या आईचा वाढदिवस म्हणजे दहीकाला उत्सव साजरा केला जातो. या उत्सवाला लाखो संख्येने दूरवरून भाविक या ठिकाणी येतात. याचं कारण हे आमचं जागृत देवस्थान, आमची आई नवसाला पावते, तिची ख्याती आज सात समुद्राच्या पलीकडे पोचली आहे. या पूर्वी सांगितली जाते, आमचं हा घुमडे गाव संपूर्ण हा गाव दरी डोंगरात वसलेला आहे. या ठिकाणी पूर्वी एक मोठ्या प्रमाणात राई म म्हणजे दाट जंगल होतं. या जंगलामध्ये या गावामध्ये पारंपरिक शेती व्यवसाय, शेती व्यवसायाबरोबर दुग्ध व्यवसाय, म्हणजे बरीचशी गुरं या ठिकाणी आमचे बांधव पाळायचे. अशा वेळी एका व्यक्तीची नेहमी गाय या राईमध्ये यायची आणि आपला दुधाचा पाना या ठिकाणी सोडायची. तो शेतकरी नेहमी चिंतेत असायचा की गाई आपली दूध का देत नाही आहे. मग तिच्या मागावरती काही ग्रामस्थ राहिलेत आणि येऊन बघितली तर वस्तू ती या ठिकाणी ती गाई नेहमी आपला पाना या ठिकाणी सोडायची. मग हा पाना या ठिकाणी सोडत असताना लोकांनी त्या ठिकाणी पाहणी केली. पाहणी केल्यानंतर निदर्शनात आलं की या ठिकाणी एक पाषाण या ठिकाणी आहे आणि ज्यावेळी त्या पाषाणाची विधिवत पूजा करून त्या वेळेपासून आमच्या या गावात आई घुमडाईचा या मार्गशीर्षच्या दशमी दिवशी उदय झाला, उगम झाला आणि त्या दिवशीपासून या घुमडाईची सेवा नित्यनेमाने या गावात, घुमडे गावात गावात आवाजाने घुमतो म्हणून गावाचं नाव घुमडे आणि या घुमडे गावात उदयास आलेली आमची आई म्हणजे घुमडाई.
एक दृष्टांत झाला आणि या ठिकाणी या देवीचं जे स्थान आहे, त्यानंतर या इथल्या गावकऱ्यांनी एक छोटंसं त्या ठिकाणी मंदिर बांधलं आणि ते मंदिराच्या बाजूलाच एक नदी असल्यामुळे या नेहमी मंदिरामध्ये पाणी यायचं आणि पूर्ण वर्षामध्ये इथे चार पाचच कार्यक्रम व्हायचे. म्हणजे दसऱ्यापासून सुरुवात व्हायची, दसरा, शिमगा, रामनवमी आणि हे आता जे आता जो दहीकाला जो असतो वर्षाचा एक वाढदिवस त्यावेळेचा देवीचा, तो एक दहीकाला, हे चार कार्यक्रम त्यावेळी व्हायचे.
हं.
पण दोन हजार नऊमध्ये आमचं हे मंदिर आम्ही सगळं भौगोलिक परिस्थिती बघून सर्व आम्ही भक्तजनांनी हे नवीन मंदिर विकसित केलं.
हं.
आणि आता या ठिकाणी गेली बारा महिने अनेक कार्यक्रम, धार्मिक, सांस्कृतिक, क्रीडा असे अनेक वेगवेगळ्या उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. वेगवेगळे देवीचे कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या उत्सवात पार पडतात. देवीचा वर्धापन दिन होतो. अशा प्रकारे आणि मोठे भाविक या सिंधुदुर्गातून म्हणा, महाराष्ट्रातून, देशातून या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. मालवण हा पर्यटन तालुका असल्यामुळे आणि इथले आमचे सामंत रिसॉर्टचे जे मालक भाऊ सामंत यांनी या ठिकाणी एक चांगलं हॉटेल या ठिकाणी या ठिकाणी बांधल्यामुळे बरेचसे पर्यटक हे घुमडाई मंदिर आणि इथला परिसर बघण्यासाठी मोठ्या आनंदाने येतात आणि आल्यानंतर पुन्हा पुन्हा ते या ठिकाणी सातत्याने देवीच्या दर्शनाला येतात. आज जो दहीकाला आहे तो आमच्या पूर्वजांनी हा दहीकाला म्हणून देवीचा वाढदिवस त्यावेळचा हा उत्सव त्यावेळीपासून चालू केलेला आहे आणि तो या दशमीला त्या या मुहूर्तावरती प्रत्येक त्या तिथीवरती हा कित्येक वर्ष पिढ्यानपिढ्या हा चालू आहे.
हं.
सकाळी देवीची देवीला स्नान करून पूजा अर्चा ब्राह्मणाच्या हस्ते केली जाते. त्यानंतर महाप्रसाद देवीला आणि सर्व भाविकांना दिला जातो. त्यानंतर देवीच्या मानपान जे आपले जे काही प्रथा आहेत त्या प्रथेप्रमाणे प्रत्येकजण मानकरी आपापल्या देवीच्या नारळ ठेवून ओटी भरतात आणि ते ओटी भरून झाल्यानंतर पूर्ण भाविकांना हे मंदिर पूर्ण खुलं होतं.
हं.